दिनांक 27 डिसेंबर रोजी दर्यापूर शहरात नामवंत असलेले मीरा दातार बोरिंग कंपनीचे संचालक समीरभाई शेख, जिल्हा सचिव राष्ट्रवादी युवक काँग्रेस अमरावती यांच्या वाढदिवसानिमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात असंख्य लोकांनी सहभाग घेऊन रक्तदान केले आणि गरीब गरजू लोकांना फळ वाटप केले. समीर शेख हे समाजसेवक असून युवा उद्योजक सुद्धा आहेत. त्यावेळी नसरुद्दीन शेख, संस्थापक मीरा दातार बोरिंग कंपनी महाराष्ट्र, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अभयदादा गावंडे, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष गुड्डूभाई पटेल, माननीय आरोग्य सभापती अमरावती बाळासाहेब हिंगणीकर, माननीय तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष अरविंद भाऊ घाटे, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेल जिल्हा अध्यक्ष विजयजी हावरे सर, सादिक खान पठाण, न्यामत खान, विशाल पाटील, गणेश कुरे, यश मलिये, प्रणव पाटील वानखडे, रुपेश भाऊ तिडके, बाबली शहर अध्यक्ष रफिकभाई, राष्ट्रवादीचे मुन्नाभाई, आकिबभाई पटेल, आकाशभाऊ शेवणे, घनश्याम माहुरे, शुभम डिक्कर, शुभम वारणकर, रोशन अरबट व सर्व मित्रपरिवार हजर होते.